श्री गुरुदेव दत्त. या व्हिडिओच्या माध्यमातून कोणाचंही मन दुखवण्याचा माझा अजिबात प्रयत्न नाही किंवा कोणत्याही अंधश्रद्धेला मी खत पाणी अजिबात घालत नाही. हे मार्गदर्शन तुमच्यासाठीच आहे आणि तुम्ही अवश्य याचा लाभ घ्या. तसे पाहता जर पूर्वापासून आपण जर कुठल्या शक्तीचा विचार करायला गेलो किंवा शक्तीचा वापर करायला गेलो तर शक्ती कोणतीही असो, तिचा सकारात्मक, नकारात्मक, चांगला आणि वाईट अशा कोणत्याही कारणासाठी आणि कोणत्याही कार्यक्रमांसाठी वापर लोक सर्रास करतात. आता तेच चेड्यांच्या आणि करणीच्या बाबतीत सुद्धा लागू पडतं. आता काही जणांना वाटेल की मी हाच विषय प्रत्येक व्हिडिओमध्ये का घेतो, तर याला कारणही तसंच आहे. तुमचे प्रश्न मला कमेंटमध्ये जे येतात त्या तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठीच मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. जसजसे समाजात ईर्ष्या आणि द्वेष वाढत चालला तसतसे एकमेकांना मागे खेचण्यासाठी आणि समोरच्या माणसाची होत असलेली प्रगती रोखण्यासाठी, मग त्याच्या वाटेत अडथळे निर्माण करण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी करण्याची सुरुवात झाली. त्यासाठी वेगवेगळे मार्ग अवलंबले जातात आणि इतर सर्व मार्ग करूनसुद्धा जर त्या व्यक्तीची प्रगती न थांबता सुरूच राहत असेल तर मग त्याच्यावर तांत्रिक क्रिया करणं किंवा तांत्रिक क्रिया करून बंधनं टाकणं, एखादी वाईट शक्ती मागे सोडणं, असे वेगवेगळे प्रकार करून त्या व्यक्तीला नामोहरम करण्याचा प्रयत्न आम्ही खूप वर्षांपासून पाहत आलेलो आहोत. हा विषय तुम्हाला वाटतो तितका साधा सोपा नाही. गेल्या 20 वर्षांपासून आम्ही हे सगळं पाहत आलो आहोत आणि शक्य असेल तेवढे आम्ही कित्येक जणांना यातनं बाहेर काढलेलं आहे. परमेश्वरानं आपल्याला डोळे, हातपाय आणि सुदृढ शरीर दिलं आहे. जर कोणी आपल्यावर वाईट हेतूने काही प्रकार करत असेल आणि आपल्याला माहीत असून देखील आपण त्याला उपाय शोधत नसू तर मग हा तुमचाच वेडेपणा ठरेल आणि तुमच्या जीवासाठी, तुमच्या कुटुंबाच्या माणसांसाठी तो घातक ठरेल. जेव्हा आपल्या मागं अशी कारणं किंवा असा त्रास लावला जातो तेव्हा त्यांना प्रतिकार करण्यासाठी आपल्याला देवाने देखील हातपाय दिलेले आहेत. समजा पाण्यात एखादी व्यक्ती बुडत आहे आणि तो जर हातपाय मारत नसेल तर तो बुडणारच. त्याने जर हातपाय मारले तर तो काही प्रमाणात तरंगू शकतो. प्रत्येक वेळेला देव वाचवायलाच येईल असे समजून आपण काहीही न करता बसून राहायचे, असं जर केलं तर देव तरी तुम्हाला कसा यातून बाहेर काढणार? यश मिळवायला प्रयत्नांची जोड लागते आणि त्याच्यासाठीच त्या परमेश्वरानं लेकरांना बुद्धी दिलेली आहे.
कष्ट करा. जर असे त्रास येत असतील तर त्या त्रासातून बाहेर काढण्याला तुम्हाला मार्गदर्शनासाठी नक्कीच कोणीतरी मिळेल आणि यश मिळवून द्यायला, त्रासातून बाहेर काढायला तो परमेश्वर आहेच. पण आत्ताचा काळ असा चालू आहे की एखाद्या ठिकाणाचं नाव जरी घेतलं तरी त्याचा नकारात्मक विचार माणसं करतात. करणी बाधा, काळी विद्या, बंगाली विद्या, चेटूक, जारण मारण, स्तंभन, उच्चाटन असे अनेक प्रकारचे वाममार्गी तंत्र करणारे साधक आजही बंगाल, उडीसा, कामाख्या या भागात आहेत. पण जे काही हे सर्व कर्म ते शेकडो मैलांच्या अंतरावरून करतात ते देखील साध्य होतात. तिकडून मारलेला मंत्र सुद्धा इकडे असलेल्या साधकाला किंवा त्या माणसाला लागतो. ज्यावेळी साधक ही विद्या शिकत असतो तेव्हाच त्याच्याकडून शपथ सोडवलेली असते की या तंत्राचा कोणावरही वाईट उपयोग करू नये. पण ही विद्याच अशी आहे की साधकांची मती भ्रमित करते. जो कोणी या विद्येचा साधक असतो तो संयमी स्वरूपाचा असणे गरजेचे आहे. या विद्येचा साधक ज्या व्यक्तीवर अघोरी प्रयोग करतो तो सर्वप्रथम त्या व्यक्तीच्या आराध्य इष्टदेवतेला व कुळस्वामिनीला बंधन करतो. आता इथं कुळस्वामीचा बंधन हे जे मी तुम्हाला सांगितलं म्हणजे तुमच्या कुळस्वामिनीचा तुम्हाला आशीर्वाद मिळू न देणं किंवा तुमच्या कुळदेवतेचं संरक्षण तुम्हाला मिळू न देणं अशा प्रकारची विद्या पहिली केली जाते. मग तशा प्रकारचं डावं तांत्रिकरण सोडून हा सगळा प्रयोग केल्यानंतर नंतर त्या संबंधित व्यक्तीच्या मागे लागलं जातं. प्रत्येक व्यक्तीची कुळस्वामिनी आणि आराध्य दैवत हे त्याचे या सर्व प्रयोगांपासून कळत न कळत संरक्षण करत असतात. म्हणून ज्या व्यक्तीला बाधा झाली आहे त्यांनी सर्वात प्रथम आपल्या कुळदेवतेला जाऊन शरण यावं आणि जर काही कोणी करणी बाधा केली असेल किंवा मारण जारण किंवा काही प्रेत शक्ती सोडली असेल त्या बाधेपासून मुक्ती मिळावी म्हणून त्याने शरण जाऊन कुळदेवतेला प्रार्थना करावी आणि हातात पिवळी मोहरी आणि पूर्ण काळे उडीद घेऊन 11 वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचून स्तोत्र वाचन झाल्यानंतर ते स्वतःच्या अंगावरून 3 वेळा वरून खाली उतरून घराच्या बाहेर कुठेही फेकून द्या. पण एक लक्षात घ्या, हा कार्यक्रम करत असताना बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीने तुमच्याकडे पाहता कामा नये. अशा गुप्त पद्धतीने तुम्हाला हा कार्यक्रम करायचा आहे. बघा, पौर्णिमेला, अमावस्येला, गुरुवारी आणि जे काही महत्त्वाचे दिवस असतात, मग ग्रहण आला असेल अशा दिवशी हा उपाय करून पहा. तिन्ही सांजेला केला तर अतिउत्तम, पण लक्षात ठेवा, महिन्यातले अडचणीचे 7 दिवस तुम्हाला पाळणं गरजेचं आहे. या अडचणीच्या काळामध्ये जर अशा प्रकारचं तुम्ही कार्य हाती घेतलं तर त्याचा काहीही परिणाम होणार नाही. तेव्हा कमीत कमी हे 7 दिवस पाळून तुम्ही मार्गाला वाटचाल करा. तुम्ही हा उपाय जो सांगितला आहे, हा सांगितलेला उपाय तुम्ही विश्वास ठेवून करून तर पहा. कोणत्याही मांत्रिक आणि तांत्रिकाकडे डायरेक्ट न जाता हा उपाय एकदा करून पहा आणि जर फरक पडला तर मला आनंदानं तुम्ही कमेंटमध्ये सांगा. या पुढे देखील तुम्हाला याविषयी मला मार्गदर्शन करायचं आहे, पण व्हिडिओ खूप मोठा होत असल्याकारणाने मी पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला मार्गदर्शन करेन. हा उपाय जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर कृपया या उपायाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.